बघा, ते हायकमांडच्या हातात असतं. <clears throat> त्यामुळे तक्रार झालेली आहे हायकमांडकडे असं तुम्ही सांगताय, आता झाली तर नाही आहे, पण तुम्ही सांगताय म्हणून तुमचंच मान्य.
तक्रार करणार आहे म्हटलं.
अरे ऐका ना बाबा, दोन्ही गोष्टी तुम्ही सांगताय, तक्रार करणारही आहे म्हणून तक्रार झाली तर हायकमांडला निर्णय घेऊ द्या. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला अंतर्गत विषय आहे आणि ही काही पदं परमनंट नसतात, त्यामुळे या पदांच्या बाबतचा जो असतो तो निर्णय हायकमांडचा असतो. त्यामुळे माध्यमाला चालवायसाठी ठीक आहे, पण असं कुठलाही विषय अजून नाही.
Thank you. नाना, वो हिंदी में जानना चाहेंगे, आज Devendra Fadanvis को गटनेता चुना गया है, कहीं ना कहीं ऐसा लगता है कि मुख्यमंत्री अब भाजपा का नाम जाहिर होगा. पिछले आठ दिनों से ये चल रहा था सिलसिला, कैसे देखते हैं इसको?
आठ दिन नहीं, दस दिन हो गया के ऊपर हो गया. ठीक है, गटनेता उनको डिसाइड किया उनके पार्टी ने, उसको हम शुभेच्छा देते हैं. लेकिन सबसे बड़ा महत्व है कि जो कल मार्कंडवाड़ी में जो जिस तरह से लोगों ने आगे आकर कि हमने जिसको वोट दिया वो वोट उस कैंडिडेट को नहीं दूसरे को गया, यही अगर किसी के मन में संशय आना, यही सबसे बड़ी लोकशाही में लोगों के वोट के अधिकार का हनन हो रहा है, ये स्पष्ट होता है. और इसलिए कल हम चुनाव आयोग के पास भी गए थे, चुनाव आयोग को भी हमने इस विषय को रखा, चुनाव आयोग ने भी इसको गंभीरता से लिया है, हमको अभी रिटर्न में वो लिख के देंगे. उसके बाद अगर वो हमारा समाधान समाधान नहीं होगा तो हम सुप्रीम कोर्ट में भी जाएंगे, क्योंकि लोग ये लोकतंत्र बचना ये हमारे लिए सबका सबका दायित्व जाता है. चौथा स्तंभ का भी उतना ही जवाबदारी है. आज महाराष्ट्र की कल मार्केवाड़ी की जो घटना हुई वो पूरे देश ने नहीं तो दुनिया ने उसको आ, उसकी दखल ली है और उसकी चर्चा सब तरफ चल रही है. महाराष्ट्र में जो चुनाव हुए तब से ही लोगों के मन में एक शंका है कि हमारे मन हम हमने जिसको वोट दिया है वो सरकार नहीं बन रही है. ये सब लोगों में है, एक पार्टी एक पा, पा, हम पॉलिटिकल पार्टी वाले हैं ऐसा नहीं, सामान्य जनता की भी यही भावना है. तो ऐसा सब जब जब हो रहा है तब ये सबसे बड़ा महत्व है. चुनाव होते जाएंगे, उस पार्टी का नेता होगा, हमारे भी पार्टी में नेता बनेगा, सब पार्टियों में चलेगा अगर नेता बनाने की प्रक्रिया. लेकिन लोकतंत्र नहीं रहेगा तो ये कहाँ से गट नेता बनेगा? और लोकतंत्र ही खतरे में आया है. और इसलिए कल चुनाव आयोग के सामने हम लोगों ने ये पूरी विस्तृत में बात रखी है और मुझे लगता है कि आ, लोकतंत्र बचाने के लिए आ, आ, चुनाव आयोग भी इसमें दखल लेगी और न्याय देंगे. आपको लग, आपको पता होगा कि पाकिस्तान के चुनाव आयोग ने, उसका वीडियो आपने देखा होगा शायद, मैं तो, तो भी दिखाता हूँ.
मैं आपको देना चाहता हूं.
मुझे ऑलमोस्ट बतौर कमिश्नर रावलपिंडी इंटरिम गवर्नमेंट ने साफ शफाफ इलेक्शन करवाने के लिए तकरीबन सवा साल पहले लगाया था, लेकिन मैं इंतहाई अफसोस से कहता हूँ कि मैं वो इलेक्शन ठीक नहीं करवा सका और मैं अपने ओहदे से यहाँ इस्तीफ़ा दे रहा हूँ। मैंने जो इस इलेक्शन में गलत काम किया है, रावलपिंडी के तेरह एम एन ए की सीटें जो हारी हुई लोगों को हमने जितवाया है, लोगों की सत्तर सत्तर हजार की लीड को हमने उनकी शिकस्त में बदला है और आज भी हमारे लोग बैठ के जाली मोहरें लगा रहे हैं। मैं माजरत चाहता हूं अपने तमाम रिटर्निंग ऑफिसर से जो मेरे मातहत काम कर रहे थे, जो बेचारे रो रहे थे जब मैं उनको कह रहा था कि आप ये काम गलत काम करें, और वो नहीं करना चाह रहे थे। मैंने इस मुल्क के या इस डिवीजन के साथ जो गलत काम किया है, मुझे रावलपिंडी के कचहरी चौक में सजाए मौत दी जानी चाहिए और मेरे साथ चीफ इलेक्शन कमिश्नर और चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान को भी इसी चौक में सजाए मौत दी जानी चाहिए कि हमने इस मुल्क के साथ जितना बड़ा गलत काम किया है। मैं नहीं चाहता तस्वीर दोबारा देख सकूं। जो काम हमने किया है, मैंने किया है, ये मुझे ज़ेब नहीं देता था। इसी वजह से मैंने अपने ओहदे से, अपनी सर्विस से, सब चीज़ों से इस्तीफ़ा दे दिया है। और मैं जो इतना बड़ा जुर्म किया है, इसके लिए मैं अपने आप को जो क्राइम मैंने किया है, अपने आप को मैं पुलिस के हवाले करता हूं कि मुझे इसकी भरपूर तरीके से सज़ा दी जानी चाहिए। Thank you very much.
साहब, कौन किसने आपको कहा था ये सारा कुछ करने के लिए?
ये
ये सारे गलत काम जो हुए हैं, आपको किसने कहा था?
देखिए, ये गलत काम कौन कर रहा है, कौन करा रहा है, ये कोई छुपी हुई चीज़ नहीं है। मेरे ऊपर सोशल मीडिया का और जो ओवरसीज पाकिस्तानी है उनका इतना प्रेशर था कि मैंने आज सुबह की नमाज के बाद एक दफ़ा मैंने खुदकुशी करने की कोशिश की है, लेकिन फिर मैंने सोचा कि मैंने क्यों ना ये सारी चीज़ें अवाम के पास रखूं, मैं खुद क्यों हराम की मौत मरूं और मैं ये सारी चीज़ें अवाम के सामने क्यों ना रखूं। मैं इस
तो तिथं पण ई व्ही एम मशीनमध्ये मतदान होतं आणि तिथं पण हाच खेळखंडोबा. आणि ते स्वतः अधिकारी सांगतो आहे, निवडणूक अधिकारी, की सत्तर हजार मताच्या फरकावरही आम्ही त्याला हरवून पडलेल्या लोकांना आम्ही जिंकवलं.
तर आज महाराष्ट्रामध्ये तीच घटना झालेली आहे आणि त्या घटनेला खऱ्या अर्थानं नि-, निवडणूक आयोगाने, म्हणून आम्ही प्रो-, बाय प्रोसिजर आम्ही चाललो, म्हणून निवडणूक आयोगाकडे आम्ही आमची तक्रार केलेली होती. आणि हा जो खेळ चाललेला आहे, लोकशाहीचा खून करण्याचा खेळ चाललेला आहे, त्याचा मर्डर करण्याचं काम चाललेलं आहे, हे थांबवलं गेलं पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे.
हाँ, वो क्या लगता है आपको, पिछले आठ दिन से जिस तरीके से चल रहा था पूरा, एक तरीके से छब्बीस तारीख को सरकार समाप्त हुई, उसके बाद भी आठ दिन इन्होंने लिए और अभी भी आज वो गवर्नर के पास जाएंगे सरकार स्थापना के लिए।
देखो, सबको पता था कि महाराष्ट्र की सरकार को छब्बीस तारीख को जो लास्ट उसके आ, उसका जो ये था टेनर था वो ख़त्म होने वाला था और छब्बीस तारीख तक कोई सरकार नहीं बनी तो महाराष्ट्र में राष्ट्रपति राजवट लगेगी. फिर ये संगीत खुर्ची का खेल जो महाराष्ट्र में चल रहा है, कौन बनेगा मुख्यमंत्री, कौन किसको कितना मलाईदार डिपार्टमेंट किसको मिलते हैं, उसके ऊपर का जो संगीत खुर्ची चल रही थी, तो उसको आज चार तारीख आ गई, अभी तक सरकार नहीं बनी. तो राज्यपाल महोदय ने राष्ट्रपति शासन की सिफारिश क्यों नहीं राष्ट्रपति जी महोदय को की, ये सवाल ही इसमें खड़ा होता है. क्यों नहीं केंद्र सरकार ने इसमें दखल ली? क्योंकि कानून सबके लिए समान होता है, ऐसा जब किया जाता है तो बीजेपी के लिए अलग कानून महाराष्ट्र में या देश में नहीं हो सकता. लेकिन मनमानी कर रहे हैं, लोकतांत्रिक व्यवस्था से चुन के नहीं है, हम करें सो कायदा, लोगों का डर खत्म हो गया है. और राज्यपाल महोदय भी, हम सब लोग, कोई भी संवैधानिक पद पे बैठा हुआ आदमी, उसको देश के लोगों की रक्षा करना, राज्य के जनता की रक्षा करना, ये दायित्व जाता है. लेकिन गवर्नर हो या सरकारें हो, केंद्र सरकार हो, किसी को लेना देना नहीं, क्योंकि लोगों के वोट का उनको अब जरूरत ही रही नहीं है. ऐसी परिस्थिति जब बनी है और इसलिए आज लोकतांत्रिक व्यवस्था का जो खून दिन दहाड़े करने का काम इनके वजह से शुरू है, उससे महाराष्ट्र में भी आपने देखा होगा कि जब सरकारें नहीं बन रही तो किसानों की आत्महत्या बढ़ी. कल ही जो दो बच्चों ने, उनको ड्रग नहीं मिला क्योंकि ड्रग की आदत ही गिरी हुई है, पैसा नहीं है और पैसा नहीं है और ड्रग नहीं मिला करके उस बच्चों ने आत्महत्या कर ली. तो ये बड़े बड़े हादसे जो हो रहे हैं, नई जनरेशन को बर्बाद करने का काम जो बीजेपी कर रही है, उसका परिणाम महाराष्ट्र ही नहीं तो पूरा देश भुगत रहा है. और इसलिए लोकतांत्रिक व्यवस्था जो आज खतरे में आई है, उसको माननीय सुप्रीम कोर्ट ने इसको सुमोटो अपने तरफ लेकर इस लोकतांत्रिक व्यवस्था को बचाना चाहिए, यही मांग हम कर सकते हैं.
तर शुभेच्छाच आहे काय की, पण ही सरकार जनतेच्या मतातली नाही. मार्कंडवाडीतल्या ज्या पद्धतीनं लोकांच्या भावना व्यक्त केल्यात आणि काल त्यांनी स्वतःच्या पैशानेच बूथ लावून मतदान करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि आम्ही दिलेली मतं ही ज्या उमेदवाराला दिली त्या उमेदवाराला गेली नाहीत आणि हे दुसऱ्या उमेदवाराला गेलेली आहे, अशा पद्धतीचा आक्षेप त्यांचा आहे. जवळपास पंचवीसशे मतदानाचं गाव हे आहे. आता पंचवीसशे मतदानाच्या गावाच्या लोकांचं या पद्धतीचं मत असेल, महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे. आणि सरकारने काल ज्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या मताचा अधिकारापासूनच त्यांना दूर ठेवण्याचा जो प्रयत्न केला, पोलिसांच्या दबावाखाली एकशे चौवेचाळीस कलम लावून जमावबंदीचा आदेश त्या ठिकाणी लावलेत आणि त्यांना कारवाई करण्याची भीती दाखवली, त्यांचे सगळे बायलेट आणि त्यांचे सगळे त्या पेट्या सगळ्या तिथून उचलून नेल्या गेल्या. हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या रूपाने एक ठोकशाही या हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का, हा एक प्रयत्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेवरची चर्चा होणं गरजेचं आहे. हे प्रत्येक पक्षाचा गटनेता होणार, ते चालत राहणार, ही परं ही एक पद्धत आहेच. पण एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने आहे की लोकांच्या मताचा अधिकार हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा आहे, पण तोच अधिकार अबाधित आहे की नाही हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या निमित्तानं देशपातळीवर याच्यावर होते आहे. कालच्या मार्कंडवाडीच्या प्रयत्नांमुळे देश हलला, अनेक नॅशनल चॅनलनी याच्यावर डिबेट आणलेत, त्याच्यावरही चर्चा झाली आणि जे पोलिसांच्याच माध्यमातून त्यांचं मत म्हणजे त्यांचं बूथ कॅप्चरिंगचं जे काम काल पोलिसांच्या माध्यमातून सरकारने करवलं, हे खऱ्या अर्थानं घृणास्पद आहे. त्यामुळे हे लोकांच्या मनातलं सरकार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाताची परीक्षा एका सीतावरून केली जाते, तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे.
नाना, सुधीर भाऊनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत सांगितलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे अ, अ, म- जाहीरनामा सादर करण्यात आला होता पंधराशे ते एकवीसशे, ते जवळपास पुढच्या भाऊबीजापर्यंत होऊ शकतं आणि अडीच लाखापेक्षा जास्त ज्यांचं हे आहे उत्पन्न त्यांना हे लाभ मिळणार नाही असं म्हणलं.
आता सरकारला सुरू तर होऊ द्या. हा जो सं संगीत खुर्चीचा जे तालीम चाललेली होती गेल्या दहा दिवसापासून, ते एकदा होऊ द्या म्हणा त्यांना, एवढी घाई कशाला. पण काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आलं नाही आणि ड्रग घेता आलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळा दिवस म्हटलं तर चालेल. महाराष्ट्र ड्र ड्रगच्या स्वाधीन करण्याचं पाप या सरकारने केलं, त्यामुळे तरुण तरुण पोरं मरतात आहेत, त्याच्यावरची काळजी होण्याची गरज आहे. आमचा देश तरुणांचा देश आहे, महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त आहे आणि हे तरुणांची संख्या जास्त असताना महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप जे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, गुजरातला ड्रग इथं आणायचा आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पाठवायचे आणि सगळ्या तरुणांना ड्रगच्या स्वाधीन करायचं पाप जे चाललेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना काय काय करताय सरकार, सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे लाडकी बहीण वगैरे हे जे चाललेलं आहे, एकीकडे महागाई वाढवून टाकली, जसं सर निवडणुका झाल्या तशीच महागाई वाढली, त्यामुळे पैसे तर उलटे त्यांच्या खिशातून काढणं चालूच आहे. त्यामुळे त्या विषयावरची चर्चा विधानसभेत आम्ही करू. त्यांना आत्ता काय बोलायचं आहे, कोणतं खातं भेटते की नाही भेटत, त्याच्यामुळे अजून त्याही चर्चा आहे, त्याच्यामुळे आत्ता त्याच्यावरची चर्चा होऊ शकत नाही, विधानसभेत करू.
एक उपमुख्यमंत्री दिल्लीत आहे, एक काल हॉस्पिटलला गेले होते, कसं बघताय पूर्ण घटना?
मी संगीत खुर्ची हा शब्द वापरला, हाच या सरकारसाठी खऱ्या अर्थानं मोठं त्यांच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी बोध घेणारा हा विषय आहे. एकीकडे आम्हाला सांगायचं की सरकार सव्वीस तारखेपर्यंतच या सरकारची मुदत आहे, राष्ट्रपती राजवट लागेल. मग आज आपण तर तीन तारखेमध्ये आलो, चार तारखेमध्ये आलो, अजून झाले याला आता सव्वीस आणि चार आठ दिवस झाले, का नाही राष्ट्रपती राजवट लागली? म्हणजे ही जी काही लोकशाहीची थट्टा करण्याचा जो प्रकार आहे, मागच्या वेळेस ते भगतसिंग कोश्यारी होते, त्यांनी एक वेगळी थट्टा केली आणि आताच्या राज्यपालांनी सुद्धा त्याच्यापेक्षा मोठी थट्टा केली. का नाही राष्ट्रपती राजवटीचं शिफारस माननीय राष्ट्रपती महोदयाकडे पाठवलं? हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे या लोकशाहीच्या व्यवस्थेवर एक मोठी चर्चा विधानसभेत घडवली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. नाहीतर लोकशाही संपेल तर सरकार वगैरे हा सगळा विषय गौण आहे आणि त्याच्यावर याच्यावरची चर्चा, याच्यावरची रेमेडी, लोकांचं मत जे आहे तो क ते कसं कायम राहील, लोकांचा अधिकार कसा कायम राहील, याच्यावरची चर्चा. सरकारला भीतीच नाही जनतेची. त्याचं कारण असं आहे की जनतेतली मनातली भीती सरकारच्या मनातून निघणं हाच खऱ्या अर्थानं लोकशाहीला घातक आहे. आणि म्हणून मनमानी पद्धतीनं महागाई वाढवायची, बेरोजगारी वाढवायची, खाजगीकरण करायचं, फडणवीसांनी सांगितलं की आम्ही खाजगीकरण करणार.
किंवा मित्रपक्षांमुळेच खूप अडचणी आल्यात असं वाटतं का?
प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीचं विश्लेषण करतात आहे, पण विश्लेषण जे आहे ते काल आम्ही निवडणूक आयोगापुढे मांडलेलं आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा त्याच्यावरचं गांभीर्याने ही सगळी बाब घेतलेली आहे आणि मतदान कसं वाढलं आणि काही ठिकाणचं मतदान कसं कमी करण्यात आलं आणि ते लाटमध्ये कमी करण्यात आलं, कोणी अर्ज केले होते आणि त्यांची मतं कमी करायचा प्रयत्न केला होता, या सगळ्यांचे आम्ही उत्तर मागितलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गमतीचं तुम्हाला असं सांगतो की महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे जी संख्या आहे आज महाराष्ट्रात ती मोठी संख्या आहे. ती संख्या अशी आहे की म्हणजे आपल्याला आणि आमच्या राज्याच्या जनतेला कळेल की नेमकं महाराष्ट्रातल्या या वोटिंग लिस्टमध्ये काय काय गडबडी आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तेचाळीस हजार लोक महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते एकशे वीस वर्षाचे आहेत आणि ती संख्या म्हणजे आपण इकडं पाहिलं तर शंभर ते एकशे वीसची संख्या जी आहे ती पण जवळपास दोन हजारच्या जवळ आहे. आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समजा या पद्धतीची संख्या असेल तर वोटर लिस्ट आता ते कुठं कुठं आहेत ते पण आम्ही मागितलेले आहे नावं, की हे नावं कुठले आहेत नेमके, कारण आमच्याजवळ आहे पण निवडणूक आयोगाचेच आकडे आमच्याकडे आले तर मग अजून पुन्हा त्याच्यावरचं होईल. आणि मतदानामध्ये जे याद्यांमध्ये जो घोळ आहे, कारण की पारदर्शकता हा त्याच्यातला महत्त्वाचा इश्यू आहे. निवडणूक आयोग वारंवार मान्य सुप्रीम कोर्टातही सांगतं की आम्ही पारदर्शकतेसाठी आम्हाला ई व्ही एम पाहिजे. मग पारदर्शकतेसाठी ई व्ही एम पाहिजे असेल तर मग तुम्हाला मतदान झाल्यानंतर रात्री साडे अकरा कशासाठी वाजले, मग त्याच्यातही तुम्ही थांबले नाहीत तर मग तीन वाजता पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण दहा लाख मतदानाचा आकडा जाहीर केला. तर एवढं सुपरफास्ट या व्यवस्था ऑनलाईनवाल्या असताना तुम्हाला एवढा वेळ का लागतो आहे, हे सगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. त्यामुळे या सगळ्या विषयावरची गांभीर्याने चर्चा व्हावी आणि त्याच्यातला मार्ग निघावा आणि लोकशाही वाचावी हीच भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
यासोबतच.